नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता की आजच्या जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे की जी नवीन योजना आलेली आहे वैरण योजना. वैरण योजना अंतर्गत मित्रांनो तुम्हाला शेतामध्ये जे बियाणे आहे चार हजार रुपयेपर्यंत महागडे बियाणे, हे बियाणे मोफत मिळणार आहे महाराष्ट्र शासनाअंतर्गत. तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्की हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. चार हजार रुपयाचा फायदा या ठिकाणी तुमचा होणार आहे हा एकाच व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला चार हजार रुपयाचा फायदा करायचा असेल तरच हा व्हिडिओ बघा, अन्यथा हा व्हिडिओ आता स्किप करून चालले जा मित्रांनो. अशा लोकांची अजिबात गरज नाही, आवश्यकता नाही आहे, जे विनाकारण व्हिडिओ बघायला येतात. असो, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. शेतकरी शेतामध्ये जे धान्य पेरण्याकरता, आपल्या गुरांना ढोरांना धान्य देण्याकरता, चारा देण्याकरता जे बियाणं असते मित्रांनो, ते बियाणं मार्केटमध्ये चार हजार रुपयाला आहे. परंतु हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर ते बियाणे तुम्हाला मोफत मिळेल शासनाअंतर्गत, सरकार अंतर्गत. तर काय प्रोसेस आहे आपण बघूया व्हिडिओमध्ये. तुमचा जास्त वेळ न घेता मित्रांनो, तरी पूर्ण लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा. बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे मी. म्हणजे त्याच्यामध्ये कुठं फॉर्म भरायचा, काय फॉर्म भरायचा, तो फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शासनांतर्गत अनुदान मिळते. ठीक आहे, आता बघा तुम्हाला मी सविस्तर सांगतो. तुमच्याजवळ तुमचा काही आवश्यक अटी आहेत, जर त्या अटींचं तुम्ही पालन केलं तरच त्या गोष्टी तुम्हाला मिळतील. तर त्या अटींचं तुम्ही पालन करा मित्रांनो. ठीक आहे, तुमच्याजवळ शेती असणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्याजवळ किमान एक एकर शेती किंवा किमान एक हेक्टर शेती असणे हे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्याजवळ एक एकर किंवा एक हेक्टर शेती नसेल तर तुम्हाला याचा काहीही फायदा होणार नाही. ठीक आहे, म्हणून एक एकर शेती असणे अत्यंत आवश्यक आहे तुमच्याजवळ. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही स्वतः शेतकरी पाहिजे. हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला पंचायत समिती, ग्रामपंचायत किंवा सर्वात सर्वात महत्त्वाचं ठिकाण म्हणजे ग्राहक सेवा केंद्र. तर ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, फॉर्म कोणता भरायचा आहे? मोफत बियाणे वाटप योजना किंवा वैरण अनुदान योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला शासन बियाणे मोफत देते आणि या मोफत बियाण्यांच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही शेतामध्ये चार हजार रुपयापर्यंत जे बियाणे आहे हे मोफत पेरू शकता. ठीक आहे, तर नक्कीच या योजनेचा लाभ घ्या. मी तुम्हाला हेच म्हणेन मित्रांनो.
आणि अशी संधी गमावू नका मित्रांनो. आणि सर्वप्रथम या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन ओपन करा आणि त्याच्यात लेखी स्वरूपात संपूर्ण माहिती दिसेल, ते माहिती वाचा मित्रांनो. वाचायला कुठले रुपये लागणार नाही मित्रांनो. चार हजार रुपयाचं बियाणे तुम्हाला मोफत मिळत आहे, मोफत. आजकालच्या काळात मोफत कोणीच कोणाला काहीही मोफत देत नाही मित्रांनो. तुम्हाला मी वारंवार एक गोष्ट सांगतो, तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि आपलं चॅनल एक वेळा ओपन करून बघा मित्रांनो. चॅनल ओपन करा, मी इतर इतर जे व्हिडिओ टाकलेले असते ते व्हिडिओ बघा, मी जे शॉर्ट्स टाकले ते शॉर्ट्स बघा मित्रांनो. मी जे लाईव्ह सेशन घेत असतो ते लाईव्ह सेशन्स तुम्ही बघू शकता मित्रांनो. असो तर व्हिडिओज बघा तुम्ही आणि सर्वप्रथम या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती वारंवार मिळत राहील मित्रांनो. आणि जी घंटी आहे ती घंटीसुद्धा ऑन करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून टाका मित्रांनो. आणि काहीही अडचण असली तर मला कमेंट करून विचारा, नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय या ठिकाणी ताबडतोब तुम्हाला देण्यात येईल मित्रांनो. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता ते सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, ठीक आहे. तर हे बघा, या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन दिसेल, यम वरी मोर असं लिहिलेलं दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. नंतर लेखी स्वरूपात संपूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तिथं संपूर्ण या व्हिडिओची माहिती तुम्हाला लिहिलेली दिसेल, जसं की अटी शर्ती, फॉर्म कुठं भरायचा, वेबसाईट वगैरे संपूर्ण माहिती दिसेल. तर ते ओपन करा व माहिती वाचून घ्या लेखी स्वरूपात. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना पाठवा, इतर मित्रांना पाठवा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पाठवा, स्टेटसवर सुद्धा ठेवू शकता, खूप खूप लोकांचा फायदा होईल, ठीक आहे. चला तर मित्रांनो चला तर मित्रांनो काही अडचण असली तर नक्कीच हक्काने विचारा, हक्काने तुम्ही अडीअडचण विचारू शकता. तुम्ही नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मी स्वतः कमेंट करून तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमच्या सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.